राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यापासून कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले असून आठवडाभरामध्ये तीन गोळीबाराच्या घटना घडल्याबद्दल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राज्यपालांकडे मुखेड येथील महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मुखेड येथील महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष संतोष बोनलेवाड यांच्या नेतृत्वात तहसीलदारांच्या मार्फत राज्यपालांना निवेदन देऊन गोळीबारांच्या घटना प्रकरणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितला आहे. निवेदनामध्ये म्हटलं आहे की MAHARASHTRAत महायुतीचं सरकार आल्यापासून कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत. जणू MAHARASHTRAचा बिहार झाला असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या एका आठवड्यात सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस अधिकाऱ्यांच्या दालनात गोळीबार करून सत्ताधारी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला जखमी केलं असतानाच जळगावमध्ये भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेवकावर गोळीबार होतो, तर लगेच दुसऱ्या दिवशी राजधानी मुंबईतील दहिसर इथं माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांना गोळ्या घालून ठार मारलं जातं. यावरून गुंडांना पोलीस खात्याचा वचक उरला नाही हे सिद्ध होतं. या सर्वांची जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्री म्हणून मिरवणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अथवा राज्यपालांनी त्यांचा राजीनामा घेऊन गृहमंत्री बदलावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी MAHARASHTRA प्रदेश काँग्रेसचे सचिव डॉक्टर श्रावण रेपनवाड, काँग्रेस जिल्हा प्रवक्ते दिलीप कोडगिरे, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष संतोष बोनलेवाड, शहर काँग्रेस अध्यक्ष हनुमंत नारळीकर, शिवसेना शहर प्रमुख शंकर चिंतमवाड, राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील मुक्कावार, काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष के एच हसनाळकर, माननीय नगराध्यक्ष गणपतराव गायकवाड, जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाटील बेळीकर, विद्याधर साखरे, युवक काँग्रेस शहराध्यक्ष अदनान पाशा, अल्पसंख्याक शहराध्यक्ष इम्रान पठाण, शहर सहसचिव सय्यद वाजिद, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष शंकर पाटील श्रीरामे, मोहनराव गवळे, शिवाजी गायकवाड, अमोल पोतलवाड, धर्माजी वाघमारे, योगेश कामघंटे, शिवशांब इरमुलवाड, शिवाजी कांबळे यासह आघाडीचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
MAHARASHTRAमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात फुटीर राष्ट्रवादी, फुटीर शिवसेना यांच्या चुकीच्या शा-, सरकारच्या काळात MAHARASHTRAचा बिहार झालेला आहे. अनेक दिवसापासून वेगवेगळ्या घटना घडून MAHARASHTRAमध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. मागच्या आठ दिवसात म्हणजे एका आठवड्यामध्ये तीन तीन गोळीबारांच्या घटना या MAHARASHTRAत होत आहेत. या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा विद्यमान आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस स्थानकामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करून या ठिकाणी लोकांना घायल केलेला आहे. आणि आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने साधी त्याच्यावर निलंबनाची किंवा त्याच्यावर कोणतीच कारवाई केलेली नाही. त्याचबरोबर जळगावात भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकावर गोळीबार होतो. काल दहिसरमध्ये, राज्य जिथून चालवलं जातं त्या राजधानीत मुंबईमध्ये दहिसरमध्ये माजी नगरसेवक शिवसेनेचे घोसाळकर यांच्यावर हल्ला होतो, गोळीबार होतो आणि त्यांना ठार मारलं जातं. म्हणजे पोलिसाचं, पोलीस प्रशासनाचं, शासनाचं कसलाच वचक या गुंडावर किंवा गुन्हेगारी जगतावर नाही, हेच याच्यातून दिसून येतंय. MAHARASHTRA चा बिहार करणाऱ्या महायुती सरकारला तात्काळ बरखास्त कराय-, करायला हवं. त्याचबरोबर किमान लाज वाटून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी जर राजीनामा देत नसेल, निर्लज्जपणे खुर्चीवर बसून राहत असतील तर राज्यपालांनी तात्काळ त्यांचा राजीनामा घेऊन त्यांचं गृहमंत्रीपद काढून घ्यायला पाहिजे, अशी या ठिकाणी मुखेड तालुक्यातून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन विकास आघाडी या सर्वांनी मिळून महाविकास आघाडीकडून या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे की या ठिकाणी तात्काळ देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा झाला पाहिजे.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, मुखेड, जिल्हा Nanded, N T V news Marathi.